जयराम पंढरीनाथ भगत यांच्या 75व्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त हार्मनी फाउंडेशन नेरळ आणि संकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, मोफत चष्मा वाटप, शुश्रूषा हार्ट केअर सेंटर आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं मोफत हृदयरोग तपासणी. शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत रखुमाई निवास, भिवपुरी रोड स्टेशनजवळ, चिंचवली, कर्जत येथे. आयोजक श्री राजेश जयराम भगत, माजी भाजप तालुकाध्यक्ष कर्जत, सौ सुप्रिया राजेश भगत, माजी उपसरपंच, चिंचवली ग्रामपंचायत.
कर्जत तालुक्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली असली तरी निकोप गावातील 7 घरं आजही पिण्याच्या पाण्यावाचून तहानलेली आहेत. गावात पाण्याची व्यवस्था असूनही या घरांना केवळ दुजाभावामुळे वगळण्यात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. प्रशासनानं डोळेझाक केल्यानं महिलांमध्ये प्रचंड संताप निर्माण झालाय. मानिवली ग्रामपंचायतीच्या हद्दीतील निकोप गावातील महिलांनी आपली व्यथा मांडताना सांगितलं की 5 महिन्यांपूर्वी ग्रामसेवक पांडुरंग म्हसे यांना लेखी तक्रार दिली होती, मात्र त्यानंतर कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. केवळ आश्वासनावर वेळ काढली जाते. विशेष म्हणजे संपूर्ण गावाला पाणी पुरवठा होत असताना केवळ 7 घरं घोटभर पाण्यापासून वंचित राहिली आहेत. ही बाब अधिक संशयास्पद ठरते. ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी करूनही ग्रामसेवक आणि संबंधित अधिकाऱ्यांचे झोपेचं सोंग घेतल्याचा आरोप करण्यात आलाय. या 7 घरातील लोकांना सध्या पावसाचं पाणी गाळून प्यावं लागतंय. तर गावातील एक दानशूर नागरिक हरिश्चंद्र झांजे यांनी आपल्या बोरवेलमधून पाणी पुरवण्याची जबाबदारी घेतली आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आम्ही पाण्यावाचून जगत आहोत, हे केवळ दुर्लक्ष नसून सरळ सरळ अन्याय आहे, असा आक्रोश या महिलांनी माध्यमांसमोर केला. दरम्यान 50 रुपयांचे पाणी बिल 100 रुपयांचं केलं असताना देखील गावात पाणी येत नाही असाही आरोप ग्रामस्थांनी केलाय. गावकऱ्यांनी आता प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आपली कैफियत जनतेपुढे मांडत ग्रामसेवकाचा निष्काळजीपणा, दुजाभाव आणि दुर्लक्ष प्रशासन किती काळ सहन करायचं असा थेट सवाल उपस्थित केलाय.
आमची समस्या एवढीच आहे, आम्हाला पाणी येत नाही. तर खूप जणांना म्हणजे सगळे नळ रिकामे राहिलेले असतात, कोणालाही पाणी येत नाही. आज ग्रामसेवक आमच्या इथं 2 फेऱ्या घालून गेला, पण त्यांनी काय आमची दखल घेतलेली नाहीये. हेच आमचं मागणं आहे की आम्हाला पाणी यावं, एवढंच.
तर मला तर 2 वर्षे पाणी नाही आहे. मी इकडनं तिकडनं बोरिंगवरून पाणी आणते, नदीवरून पाणी आणते.
आम्हाला पण नाही येत, आम्हाला पण 6 महिने आले, आम्हाला पाणी येत नाही. आम्ही चिकर सांगितलं,
बिलं मागायला
पाणी कुठून घेता तुम्ही?
पाणी आम्ही बाजूकडनं
बाजूकडनं घेतो ना, बोरिंगचं पाणी येतो आम्हाला.
कोणाकडून घेता?
हरचंद झांजे.
आम्ही हरचंद्र झांजे यांच्याकडनं पाणी घेतो.
यांच्याकडनं मी पाणी घेते. ती नेरळला राहतात, पण मी त्यांच्या बोरिंगचं पाणी घेते.
आम्ही हरचंद झांजे यांच्याकडून पाणी घेतो, पाणी नाही येत.
आम्ही सुद्धा हरचंद्र झांजे यांच्याकडनं पाणी घेतो, नाहीतर मग तो चंद्रकांत झांजे आहे ना त्यांच्याकडनं पाणी घेतो. पण आम्हाला पाणी नाही आणि पिण्यासाठी आम्ही निव्वळ नितोळ्याचं पाणी घेऊन गाळून वगैरे पितो. एवढी आमच्यावर बिकट परिस्थिती आलेली आहे, तरी आमची कोणी दखल घेत नाही. मग आम्ही काय करायचं, कोणाकडे जायचं दखल मागायला?
सध्या मानिवली ग्रामपंचायतीवर ग्रामसेवक पांडुरंग म्हसे हे प्रशासक म्हणून कारभार पाहत आहेत. यावर बोलताना म्हसे म्हणाले, आम्ही उन्हाळ्यात नवीन कॉक बसवून गावात पाण्याची सोय केली आहे, परंतु काही ग्रामस्थांना पाणी येत नसेल तर यावर कर्मचारी पाठवून पाहणी करतो म्हणून सांगितलं. एकूणच निकोप गावात 7 घरं सोडता सर्व ग्रामस्थांना पाणी मिळतंय. याकडे स्थानिक लोकप्रतिनिधी देखील गप्प बसून प्रशासनाचे सपशेल दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे असे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनावरच्या कामावरच प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.
आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.